नमस्कार. आत्ताच्या घडीचे खळबळजनक घटना समोर येत आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या टाकळी येथे अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून निर्घृण हत्या केली आहे व पतीने स्वतःवर देखील कुऱ्हाडीचे घाव घालून स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पोटच्या मुलांवर देखील प्राणघातक हल्ला केल्याने दोन्ही मुले जखमी झाल्याची घटना घडली आहे. वास्तविक पाहता या घटनेतून पतीला संपूर्ण कुटुंब संपवायचे असल्याचे दिसून येत आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या लक्ष्मी टाकळीमध्ये आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास एक भयानक रक्तरंजित घटना घडली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पती तानाजी उबाळे याने पत्नी पल्लवी उबाळे हिला रात्री मारहाण केली व पहाटेच्या सुमारास तानाजी उबाळे याचा संयम सुटला आणि त्याने पत्नीच्या डोक्यात थेट कुऱ्हाडीचे घाव घालून तिला जागीच संपवले. या थरारक घटनेदरम्यान त्याने त्याच्या दोन्ही मुलांना देखील यामध्ये संपवण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर देखील हल्ला केल्याचे समजते. या घटनेनंतर पहाटे पोलिसांना ही खबर मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पंचनामा करत तानाजी उबाळे याला गावातील लोकांनी खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्याचीही प्रकृती गंभीर असल्याचे समजते.